ಮಾಡಿ ಮಾಡಿ ಕಟ್ಟಾರೋ ಮನವಿಲ್ಲದೆ.
स्वामी महाराज.
ನೀಡಿ ನೀಡಿ ಕಟ್ಟಾರೋ ನಿಜವಿಲ್ಲದೆ. ಮಾಡುವ ನೀಡುವ ನಿಜ ಗುಣ ಉಳ್ಳುವ. ಕೂಡಿ ಕಂಡಿತು ನಮ್ಮ ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವ.
ಏನ ಸ್ವಾಮಿ ಮಹಾರಾಜ?
याला म्हणतात भक्ती. ಭಕ್ತಿ ಹಿತ ಹಿತ ಹಿತರ गोष्टी न कराव्या, ಪ್ರೇಮ ಭರ ವೈರಾಗ್ಯಾच्या युक्ती उराव्या. बोलल्यान चाಂगलं वाटावं. ಮಾತಾಡು ಹಿಂಗ ಅನ್ಬೇಕು, ಏನ ರಾಜ ಅದ ಯವ್ವ. बोललं तर असं बोला, काय जी अम्मा. असं बोललं तर गोड वाटावं. जिभे गोडे तीन अक्षरांचा रस. म्हणून महाराज सांगतात, चांगलं बोलावं. म्हणून शंकराला माझ्या, <laughs> शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या आवडतो बेलाचे पान, आवडतो बेलाचे.
आला पाहिजे, आला. आला पाहिजे.
आवडतो बेलाचे. बोलो भारत माता की जय. वाह. मायकी मेरी माँ, बघा बरं कसं बसला गुरुजी. ते बसल्यात गणपती बसल्यावनी, ही बसल्या लक्ष्म्या बसल्यावनी. म्हणजे लक्ष्मी ಹ್ಯಾಂಗ್ ಕುಡಿಸ್ತೀರಿ? ಸರ ಹಾಕ್ತೀರಿ, ನಿವ್ದಿ ಇಕ್ತೀರಿ, ಸುಮ್ಮನೆ ಹಿಂಗ್. तिला का देणं घेणं? होय गुरुजी, लक्ष्मीला का देणं घेणं? उगं उभा करायचं. मग आधी फॅन लावलं का लक्ष्मी असं करते. ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ, ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ.
सोलापूर का मखना. मालूम रहो तो सोलापूर मा मम्मी रहो, खाली खून असा है. सोलापुर का मखना संदूक में रखना, रोज इनका मुंह आरसे में देखना. हाँ, गुड नाइट 100 साबन, this is my no फजीती. ऐसा ग माय कैसा योगी, जो ठायी जन्मला तो ठाव भोगी.
काय स्वराचं काही?
हे माय कुमारी, हे बाप ब्रह्मचारी. ढोंगळम पगळम ढोंगळम. शांताबाई.
अगदी योग्य मारून काढला बघ.
तू सगळ्याचं नाव घे, पण गौतमीचं नाव घेऊ नको, ती माझी चुलत सावत्र बहीण आहे. दीदी रहना तो ऐसा देना. कच, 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 कच. म्हणून ऐसा ग माय कैसा योगी, जो ठायी जन्मला तो ठाव भोगी. हे माय कुमारी, बाप ब्रह्मचारी, आणि 21 पुत्र झाले ग बाई उदरी. माय तर कुमारी, तो बाप ब्रह्मचारी, 21 पुत्र कैसे झाले दावा? हो माय कुमारी आहे, हे माया आहे. ए गप्पी, ए माया आहे, बाप तो ब्रह्मचारी आहे. तो कसा आहे? तो ब्रह्मांड आहे. होय बाय, कुणाला तर लागदे, लेकराला लागाव, उन्हात खेळाव, मायनं बक मन मारती. मी गाड्या हाकली, सावलीत खेळ. माय तो कुमारी, बाप तो ब्रह्मचारी, 21 पुत्र झाले उदरी. 24 घंट्यामध्ये आमच्या नाकातून फसफुस, फसफुस, फसफुस उश्वास चालू असतो. हम सोम मंत्र दिला हो त्याला. उश्वास म्हणतात का? श्वास. रामदेव बाबा म्हटले बघा. रामदेव बाबा गुरुजी, सांस बाहर निकालो, सांस अंदर लेओ. एक सुनबाई उठली, सासूला बाहेर ढकलून टाकली. ती म्हणली, हिंग्या का? रामदेव बाबा टीव्हीत म्हणल्यात म्हटली. होय माय, सांस बाहर निकालो, सांस अंदर निकालो. सोशी धरलीच बाहेरच काढून टाकली. अर्थ करू नका.
21,600 भाई महाराज, 24 घंट्यामध्ये आमच्या नाकातून होम सोम मंत्र दिले हो त्याला. कोणी दिले, कैसे दिले आणि याची खूण सांगा हो तयाला. आला आता बोंबल्या.
आता बोंबला.
येतच नाही.
आता काही येत
चष्मा लावून बसला लई चांगलं वाटतंय. हा, आमच्या बी मायला चष्मा लागल तर अशीच होती या मायवणी. उगं मन बसत नव्हती लोकात, असंच करत ती. कधी जाण केली नव्हती. कोण का घरला यायला जा म्हणते ती. ते म्हातारं झालं असं झाली. दान धर्म ಮದುವೆ ಇಲ್ಲ, ದಾನ ಧರ್ಮ ಮದುವೆ ಇಲ್ಲ आणि गळಗळಸಿ ಇಟ್ಟೀರಿ ತೋಲ. ಮನುಷ್ಯ ಜನ್ಮ ದೊಡ್ಡ ರಾಯ್ತ್ರಿ, ಈ ಪಾಪದಲ್ಲಿ ಬಿದ್ದು ಸಾಯ್ತ್ರಿ. कळालं का महाराज?
काय?
ह्या देहामध्ये मनुष्याचा देह मोठा आहे. सगळ्यात खडी म्हणजे हमीचा म्हैस बघा आडवी आहे, गाय आडवी आहे, डुक्कर आडवा आहे, माणूस खडी आहे.
उभा आहे.
आणि उभा आहे, मागे उभा मांजर मंगेश, पुढे उभा मंगेश.
सांभाळीत.
मागे नाही, मागे उभा मंगेश म्हणते.
म्हणून महाराज सांगतात, हसायचं नाही. म्हणून जो ठायी जन्मला तो ठाव भोगी, माय कुमारी बाप ब्रह्मचारी, 21 पुत्र झाले उदरी. आणि त्याचे नवल सांगू मी काही, बहीण भोगिली एकीच ठायी. हे महाराज, जिथं जन्म तिथं भोगा लागतंय. भोग भोगोनी वा, thank you.
ब्रह्मचारी.
तुम्हाला माहित आहे. जो ठायी जन्मला तो ठाव भोगी, माय कुमारी बाप ब्रह्मचारी, एकीच पुत्र झाले उदरी. आणि त्याचे नवल सांगू मी काही, बहीण भोगिली एकीच ठाई. पित्याचा अंश घेऊन आला माय, मातेशी झाले उपभोग केला. ज्ञानदेव म्हणे अनुभव जाणे, अनुभव वाचोनी काहीच नेणे. काय बी अनुभव असलं तरच करा. होय बाबा, बरोबर आहे का? डॉक्टरनं तुम्हाला आम्हाला चष्मा लावले म्हणजे अनुभव आहे म्हणून लावले. आमच्या बी मायला चष्मा लागलं, घातलो चष्मा, गप्पच बसना गेली. मला दोन दोन दिसत्या. ನನಗೆ ಎರಡು ಎರಡು ಕಾಣಿಸ್ತಾವ म्हटली. आम्ही दोघं गेलो हैदराबादला. डॉक्टर साहेब, आमच्या माईला दोन दोन दिसत्या. ते म्हणते, आम्हा दोघाला तुम्ही चौघं कसं का लाव? <laughs> ज्ञानदेव म्हणे अनुभव जाणे, अनुभव वाचोनी काहीच नेणे. शंकराला माझ्या. सगळेजण टाळ्या वाजवा बरं. नुसता कसं आहे माहिती का? महादेव सब देवन का बाबा, आणि तुम्हारे पीछे लगे तो तुम करते तोबा तोबा. ये बडा बडा देव आहे, सब देवन का बाबा आहे. आता पुस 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 करते. म्हणून देवाचं नाव घ्या. म्हणून शंकराला माझ्या वा.
काय भगवंताची कृपा आहे, हातावर असणारे सगळे टाळ्या वाजविल्यात. शंकराला माझ्या माय माझे माझ्या माझ्या आवडतो बेलाचे पान. आवडतो बेलाचे पान, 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 पान. आवडतो बेलाचे पान.